Malvan येथे नुकतीच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना घडली आहे. त्याचे कुठेतरी पडसाद जे महाराष्ट्रभर उमटत आहेत. आज जांभरूण रोडगे येथे चक्क जे शिवप्रेमी आहेत त्यांनी कयाधू नदी पात्रात आंदोलन केले आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर रोडगे आहेत. साहेब, कशा प्रकारे आंदोलन चालू आहे, काय नेमकं तुमच्या भावना आहेत?
आमच्या भावना म्हणजे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या नव्हे नव्हे हिंदुस्थानच्या प्रत्येक जनतेची, प्रत्येक माणसाची भावना इतकी दुखावलेली आहे की महाराजाचा पुतळा ज्या दिवशी कोसळला त्या दिवशीपासून जनता ही अत्यंत दुःखात आहे. कारण आपला जर हृदयच बिघडलं तर माणूस जगू शकत नाही. शिवाजी महाराज, छत्रपती महाराज हे आमचे देवच नव्हे तर हे आमचं हृदय आहेत. त्यांचं नाव आहे, त्यांचा मान आहे तर आमचं हृदय चालतं. ही आमच्या हिंदुस्थानच्या जनतेची भावना आहे आणि त्याच भावनेवर जनता पण जगते आणि राजकारणी सुद्धा आमच्या महाराजाचं नाव घेतल्याशिवाय राजकारण करू शकत नाहीत. आणि या महाराजांचा जर पुतळा पडत असेल, यांच्यासारखी वाईट घटना नाही. त्या घटनेचं जे आम्हाला दुःख झालेलं आहे त्या दुःखाचा आम्ही आत्मक्लेश या नदी पात्रात उतरून करत आहोत.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला शिवप्रेमी आहेत. ताई, कशा प्रकारचं आंदोलन आहे, काय भावना दुखावल्या तुमच्या, काय सांगायला तुम्ही?
सर, याला आंदोलन म्हणण्यापेक्षा आम्ही स्वतःचा क्लेश जाहीर करत आहोत इथं. आणि प्रत्येक आता लहान मूल जरी असलं तरी स्वतःला राग आला तर तो शांत करण्यासाठी म्हणून हे आपण महाराजाचा अभिषेक करून इथं पावित्र्य राखण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रात ही घटना तर तशी घडायलाच नाही पाहिजे. आणि आता सध्या आपण वातावरण सर्व वेगवेगळ्या प्रकारचं तापलेलं असताना शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं असं अवहेलना होताना दिसते, तर ही फार संतापजनक गोष्ट आहे. तरी सुद्धा याची काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि याला कोण जबाबदार आहे त्याचं सुद्धा त्यांनी शहानिशा केली पाहिजे.
नक्कीच जे देशाचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा जे पुतळा कोसळला ही घटना निंदनीय आहे. याविषयी तीव्र आंदोलन केले जात आहेत आणि कुठेतरी याची जे याच्या मागे जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं बोललं जात आहे. Farooq Shaikh, News State Maharashtra, Hingoli.